Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, आम्ही जाणतो की तुझ्या या हळव्या मनाला खूप जणांनी दुखावलेले आहे. तुझ्यावर खूप सारे नको नको ते वाईट आरोप करून तुला गुन्हेगाराच्या पिंजऱ्यामध्ये उभे केलेले आहे. तुझ्यावर वाईट आरोप करताना तुझ्या त्या भाबड्या हळव्या मनावर काय परिणाम होईल याचा कोणीच विचार केलेला नाही. तुझ्या मनाचे, तुझ्या भावनांचे जणू की काय त्यांनी तुकडे तुकडे केलेले आहेत आणि या सर्व गोष्टींनी, त्यांच्या त्या सर्व आरोपांनी तुमचे मन पूर्णपणे तुटलेले आहे. तुमच्या मनात, तुमच्या विचारांमध्ये सतत ते तुम्हाला बोललेले वाईट शब्दच तुमच्या विचारांमध्ये घोंगावत आहेत. तेच तेच सारखे शब्द तुमच्या कानावर पडत आहेत आणि या सर्व गोष्टींनी तुम्ही खूप दुःखी झालेला आहात. आतून बाहेरून तुम्ही तुटलेला आहात आणि हे सर्व तुम्हाला त्रास देणारे कोणी बाहेरचे नाही तर तुमच्या सर्वात जवळच्या व्यक्तीच आहेत. त्यामुळे याचा त्रास तुम्हाला जास्त होत आहे. आजपर्यंतच्या सर्व चांगल्या आठवणी ते सर्वजण पूर्णपणे विसरलेले आहेत. तुम्ही नेहमी त्यांच्या हिताचाच विचार करत आलेला आहात, त्यांची काळजी करत आलेला आहात. त्यांच्यासाठी तुम्ही तुमच्या कामालाही महत्त्व दिलेले नाही.
ते लोक ज्या ज्या वेळी अडचणीत होते तेव्हा तेव्हा तुम्ही तुमच्या कोणत्याही गोष्टींची पर्वा न करता सर्व काही तिथे सोडून त्यांच्या मदतीसाठी धावून येत होता. आज तुमची ती काळजी त्यांना नकोशी वाटत आहे. तुम्ही त्यांना नकोसे वाटत आहात. तुमचा पूर्णपणे तुमच्या जवळच्या व्यक्ती तिरस्कार करत आहेत, तुमच्यावर आरोप लावत आहेत आणि या गोष्टी तुम्हाला सहन होत नाहीत. त्याचा तुम्हाला खूप त्रास होत आहे. तुमची माया, तुमचे प्रेम सर्व काही ते लोक विसरून गेलेले आहेत आणि तुमच्या लोकांच्या मायेपोटी तुम्ही त्यांचे ते सर्व आरोप गप्प ऐकून घेतले. त्यांना कोणतेच प्रत्युत्तर तुम्ही दिलेले नाही. आतल्या आतच, मनातल्या मनातच तुम्ही सर्व सहन करत घुटत बसलेला आहात. बाळा, तू तुझ्या मनातल्या त्या वेदना या कोणालाही न सांगता स्वतःच एकटे सहन करत आहात. तुमच्या डोळ्यातील अश्रू, तुमच्या वेदना या सर्वांपासून तुम्ही लपवत आहात. पण बाळा, तुम्ही या सर्व जगापासून तुमचे अश्रू, तुमच्या वेदना या तुम्ही लपवू शकता, पण तुमच्या या आईपासून तुम्ही काहीच लपवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. आम्ही सर्व काही पाहत आहोत. तुझी शांतता, तुझा संयम देखील आम्ही पाहत आहोत. तुझी शांतता, तुझे हे गप्प बसणे हा सर्वांना भित्रेपणा, पळपुटेपणा वाटत आहे. पण तुमच्या त्या शांततेतही, गप्प बसण्यातही त्यांचेच भले आहे, त्यांचीच काळजी आहे, हे त्यांना समजण्याइतपत ते शहाणे राहिलेले नाहीत. पण बाळा, शांत राहण्यात जसे आत्मिक समाधान आहे ते तक्रार करण्यात नसते. त्यामुळे तू काळजी करू नकोस, संयम ठेव. तुझ्याशी जे वाईट वागलेले आहेत त्यांना उत्तर तुझी ही आई स्वतःच देणार. तुझ्या पाठीशी तुझी ही आई खंबीर उभी आहे. तुला न्याय आम्ही नक्कीच मिळवून देणार. आणि अशा या कपटी आणि मतलबी नात्यांपासून तुझे आम्ही नेहमी रक्षण करतच राहणार.
अशी मतलबी स्वार्थी नाती नसलेली ही केव्हाही चांगली असते. एखादे वेळेस एकटे राहा, पण स्वार्थी नात्यांना कधीच तुमच्या जवळ करू नका, कारण त्यांच्यापासून एक ना एक दिवस धोका हा तुम्हाला मिळतोच आणि हे सत्य आहे. त्यामुळे आज जरी तुम्हाला त्रास होत असला तरी हा त्रास सहन करा. जे काही होत असते ते चांगलेच होते, तुमच्याच भल्यासाठी होत असते, यावर पूर्ण विश्वास ठेवा. आणि बाळा, तू काळजी करू नकोस, तुला न्याय नक्कीच मिळणार, तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझे मन जर निर्मळ असेल, तू कधीच कोणाचेही वाईट केलेले नसशील, नेहमी तुझे कर्म तू चांगले केलेले असशील आणि या सर्वांची पूर्णपणे तुला खात्री असेल, तुझा तुझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास असेल तर मग चिंता कशाला करता? तुझे कर्म जर चांगले असतील तर तू घाबरू नकोस. कर नाही तिथे डर तरी कशाला? बाळा, आम्ही जाणतो तुम्ही कोणतेही वाईट कर्म केलेले नाही, मग काळजी करू नका. आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. आम्ही त्यांची साथ देतो जे खरे आहेत, जे सच्चे आहेत. आणि आम्ही जिथे असतो तिथे विजय हा निश्चितच असतो. तिथे सुरक्षेची कोणतीच काळजी भीती नसते. त्यामुळे बाळा, आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. तुझे रक्षण आम्ही नेहमी करतच राहणार आहोत. आम्ही ज्याचा हात एकदा पकडतो त्याला कधीच एकटे सोडत नाही. त्यामुळे तू निश्चिंत राहा, काळजी करू नकोस, सर्व काही चांगलेच होणार. बाळांनो, दिवस वाईट असतात पण आयुष्य वाईट नसते. त्यामुळे वाईट काळामध्ये स्वतःचा आधार स्वतःच बना. वाईट काळामध्ये स्वतःच्या मनाला, स्वतःच्या विचारांवर नियंत्रण ठेवायचे, संयम ठेवायचा. कोणतीही परिस्थिती ही कायमस्वरूपी राहत नाही यावर पूर्ण विश्वास ठेवायचा आणि पुढे पुढे चालत राहायचे. मग बघा, तुमचे ते वाईट दिवस कधी निघून जातील हे तुमचे तुम्हालाच कळणार नाही.
बाळांनो, हळवे मन घेऊन कधीच फिरत जाऊ नका, कारण हे कलियुग आहे. इथे त्या मनाला ओरबाडणारे हजारो भेटतात. त्यामुळे थोडे व्यावहारिक राहायला शिका, कारण इथे काही जण तुमच्या भावनांना तुडवून आनंद साजरे करणारे देखील खूप आहेत. त्यामुळे माणसे ओळखायला शिका. बाळांनो, विष आणि शब्द हे एकाच ताकदीचे असतात. विषाचा एक थेंब शरीरात गेला तर तो पूर्ण जीवन संपवतो आणि गैरसमजुतीचा एक शब्द जर कानामध्ये शिरला तर तो मोठमोठी नाती संपवतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच कोणत्याही गोष्टीचा गैरसमज करून घेऊ नका. आयुष्यात हा विचार कधीच करत बसू नका की कोण कसा बदलला. फक्त एवढेच बघा की समोरचा तुम्हाला काय शिकवून गेला. बाळांनो, तुम्हाला आनंदी जीवन जर जगायचे असेल तर दोनच गोष्टी विसरा. पहिली म्हणजे तुम्ही इतरांसाठी काय चांगले केलेले आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतरांनी तुमच्यासोबत ज्या गोष्टी वाईट केलेल्या आहेत. या दोन गोष्टी जेव्हा तुम्ही विसराल तेव्हाच तुमचे जीवन आनंदाने, सुखाने भरून जाईल. बाळांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात फक्त चांगले कर्म करत चला. तुमचे चांगले करायचे काम हे तुम्ही आमच्यावर सोडून द्या. कर्म करणे हे तुमचे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझा आमच्यावर विश्वास आहे ना, मग तू निश्चिंत राहा. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू कोणतीच काळजी करू नकोस. तू फक्त धिटाने पुढे पुढे चालत राहा. तुला योग्य तो मार्ग आम्ही दाखवत राहू. तुझे ध्येय तू लवकरच प्राप्त करणार. तुझे स्वप्न तू लवकरच पूर्ण करणार. काळजी करू नकोस. सर्व काही तुझ्या मनासारखेच घडणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय Swami Samarth.